ShivSena ठाकरे पक्षाच्या वतीनं उपजिल्हा गांधीनगर वसाहत रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ShivSena उपजिल्हा प्रमुख समन्वयक विक्रम चौगुले यांनी उपजिल्हा गांधीनगर वसाहत रुग्णालयाला महाराष्ट्रातील प्राथमिक आरोग्य केंद्राकडून सलग 7 वेळा उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरवण्यात आलंय. त्याबद्दल गांधीनगर उपजिल्हा रुग्णालयाचे मेन डॉक्टर दिलीप वाडकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेले सर्व डॉक्टर आणि कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला असल्याचे ते म्हणाले. यावेळी बोलताना वीरेंद्र भोपळे आणि ग्राहक सेनेचे तालुका प्रमुख जितेंद्र कुबडे यांनी म्हणलं की गांधीनगर रुग्णालयाची महती घेऊन जिल्ह्यातील PSC आणि उपजिल्हा रुग्णालयांनी बोध घेऊन आपल्या रुग्णालयातील रुग्णांशी सौजन्याने वागावे आणि रुग्णालयाची स्वच्छता ठेवावी, असं केल्यास आपलं रुग्णालयही नंबरात येईल असं प्रतिपादन त्यांनी केलं. यावेळी उपजिल्हा प्रमुख विक्रम चौगुले, उजगाव ग्रामपंचायत सदस्य विराग करीम, वाहतूक सेनेचे उपतालुका प्रमुख दत्ता फराकटे, फेरीवाली संघटना उपतालुका प्रमुख बाळासाहेब नलावडे, महेश खांडेकर, संजय कळुगडे यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते.